रामराम मंडळी, यारामध्ये जय शिवराय, जय भीम. भावांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला ना लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब नक्की करा, नक्की करा आणि इंस्टाग्रामला फॉलो नक्की करा.
हा व्हिडिओ आहे ना 18 पासून तर 25 वर्षाचे जेवढे काही मुलं आहेत ना, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. जर तुम्हाला दुबईला यायचं असेल ना, कामाला यायचं असेल ना, पैसे कमवायला यायचं असेल ना, दुबईलाच नाही कुठल्या पण देशात, तर तुम्हाला जर गर्लफ्रेंड असेल, तुमचं कुठं लफडं असेल, तर तुम्ही बाहेरच्या देशात यायचं स्वप्न बघूच नका. दुबईला बाहेरच्या देशामध्ये फुकट काम मिळत नाही, त्याच्यासाठी पैसे खर्च करावे लागतात. तुमचे आई वडील तुमच्यासाठी 80-90 हजार रुपये खर्च करणार, तुम्हाला इकडं पाठवणार. त्यांना असं वाटेल की बाबा माझा पोरगा जाणार आहे आता दुबईला, माझा पोरगा काहीतरी आमची जी परिस्थिती आहे ती सुधरेल, आर्थिक परिस्थिती बरी होईल, अशी स्वप्न घेऊन तुमचे आई वडील तुम्हाला इकडं पाठवणार. आणि नंतर तुम्ही इकडं आला, तुमचं इकडं मनच लागणार नाही. कारण की का, तुम्हाला तुमच्या सोनाबाबूची खूप आठवण येणार, मग तुम्ही रात्री झोपणार नाही आणि मग सकाळी ड्युटीला जायचं, मग तुम्ही ड्युटीला जाणार नाही. तुमच्या गर्लफ्रेंडसाठी, तुमच्या सोनाबाबूसाठी तर तुमचं टेन्शन वेगळं राहणार आहे आणि तुम्हाला इकडे मनच लागणार नाही काम करण्यासाठी. मी ज्या कंपनीत काम करतो ना, म्हणजे माझ्या अकोमोडेशनमध्ये जवळपास एकूण 60 मुलं राहतात. मुली पण काम करतात, मुलींचा विषय वेगळा असतो आणि आपले मुलं कसे असतात माहिती आहे का, लगेच कावरे बावळे. तर मी तुम्हाला सांगतच असतो ना, तुम्हाला जेव्हा पण घरी जायचं असतं ना, तुम्ही घरी जाऊ शकता. काहीतरी एमर्जन्सी सांगून तुम्हाला कंपनी थांबवत नाहीये, तुम्हाला जायला मिळतं, कंपनी तर थांबवत नाहीये. परंतु याचे काय नाही, याचा गैरफायदा भरपूर मुलं घेतात. माझ्या कॅम्पमध्ये असंच झालं, पोरांना काय सांगितलं कंपनीला, माझे वडील वारले म्हणून. आता वारले तर कंपनी झाली सिरियस. मला रात्री मला जागावं लागलं, मला त्याच्यासाठी तिकीट अरेंज करावं लागलं आणि मला माहिती होतं की त्याचे वडील वारले नाही आहेत म्हणून. परंतु त्याला काय झालं माहिती आहे का, त्याच्या सोनाबाबूची खूप आठवण आली त्याला आणि त्याचं जरा मानसिक संतुलन बिघडलं आणि पोरगा लगेच तिकीट वगैरे घेऊन रडून पडून कंपनीमध्ये हातपाय जोडून पोरगा रात्रीच भारतामध्ये
गेला, भारतामध्ये चालला गेला. त्याच्यामध्ये त्या पोरानं काय केलं, रूममध्ये जेवढे काही माणसं होते, कोणाकडनं 100, कोणाकडनं 50, 200, 300 असे पैसे जमा करून मुलं रात्रीच पोरगं गेलं निघून. आता त्याच्या आईवडिलाला काय वाटलं असेल, त्याच्या आईवडील
बाबा माझा पोरगा आता दुबईला गेला, काहीतरी आता काम करीन चांगलं, आमची चांगली आता चांगली परंतु असे काही मुलं आहेत ना, जिवंत आई बापालाच मारतात इकडं.
येणार. इकडनं सांगतात आमची आई वारली, आमची वडील वारले, आम्हाला भारतामध्ये जायचंय. तर असे करून लोक पळून जातात. त्याच्याचमुळे मी तुम्हाला सांगितलं, एवढे कुटाने करूस तर ना, एवढे कुटाने करूस तर, एवढं खोटं बोलूस तर, आई वडिलांना मारूस तर, त्याच्यापेक्षा जर तुम्हाला गर्लफ्रेंड असेल, तुम्हाला सोनाबाबू असेल, तुम्ही तिच्या बगैर जर राहू शकत नाही तर मग इथं कामालाच येऊ नका. तुम्ही भारतामध्येच काम करा आणि तिकडेच उपाशी मरा, तिकडेच भीक मागा, तिकडेच 10-12 हजारावरती काम करा. आणि मला ना इंस्टाग्रामला भरपूर आपले मुलं आहेत ना, भरपूर आपले भाऊ आहेत ना, भरपूर मला कमेंट करतात, दादा आम्हाला काम बघ, आम्हाला हे काम बघ, मला हे काम येतं, मला ते काम येतं. हा, सगळेच मुलं असे नसतात, काही काही मुलं आपले मराठी ना खूप मेहनती आहेत, खूप मेहनती, आणि ज्यांना कामाची गरज आहे ना, हा मग त्यांच्यासाठीच मी असे व्हिडिओ बनवत असतो. तुम्हाला मी सांगत असतो की कसं दुबईला कसं कामाला येता येतं, दुबईमध्ये काय परिस्थिती आहे, दुबईला पगार किती आहे, भरपूर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर भावांनो, हे काही सगळ्याच मुलांसाठी नव्हतं, सगळेच एक सारखे नसतात, परंतु काही काही मुलं असतात थोडेसे सायको असतात, इकडं आल्यानंतर 2-3 महिने काम करतात आणि नंतर पळून जातात. तुमच्यापैकी माझा व्हिडिओ जो बघत असेल तुम्ही, जर तुमच्यामधला कोणी असा असेल, तुमच्याकडे सोनाबाबू गर्लफ्रेंड कोणी असेल, तुम्ही तिला सोडून राहू शकत नाही, तर तुम्ही दुबईला येऊ नका. तुम्हाला माझी महत्त्वाची सूचना. तर मी असंच फ्लोमध्ये बोलत असतो, मला राग पण येतो.
असं आडून आडून तुम्हाला सांगत असतो. मला असं वाटतं की तुमच्या कानामध्ये माझा आवाज जायला पाहिजे. व्हिडिओमध्ये बरंच काय होतं मला सांगण्यासारखं, परंतु वेळ नाही. आणि जर तुम्हाला माझा आजचा जर व्हिडिओ आवडला असेल ना, तर भावना तो व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये जर तुम्हाला माझा काही प्रश्न असेल, काही विचार असेल, तर नक्कीच कमेंट मला नक्कीच करा. इंस्टाग्रामला फॉलो
नक्कीच करा. तर भावांनो, नजर थांबतो तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय
देव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.